जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा पार्डी नस्करी शाळेत तान्हा पोळा संपन्न. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा पारडी येथे तान्हा पोळाचे आयोजन. शेतकरीच्या वेशभूषेत आलेली सर्व मुले मिरवणुकीत विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातून गुढी आणि मशाल घेऊन आली. शाळेत भरलेल्या तान्हापोळ्यात पोहोचली. उपस्थित पालकांनी बैलाचे पूजन करण्यात आले. मान्यवर पालक, शिक्षकांनी सजवलेली बैल त्याचे अवलोकन करून सर्वानुमते प्रथम क्रमांक ते 10 क्रमांक पारितोषिकासाठी जोड्या निवडल्या. शाळेतील विद्यार्थिनीने शेतकरी नृत्य सादर केले. बक्षीस वितरण यामध्ये रोख रक्कम, पालकांनी स्वयंस्फूर्तीने दिलेली वह्या, पेन ही शैक्षणिक साधनं देण्यात आली. कानापुरात एकूण 60 बैल जोड्या ठेवण्यात आल्या होत्या. उरलेल्या स्पर्धकांना, सर्वच स्पर्धकांना बुक वाटप करण्यात आले. शेवटी खाऊ वाटप करून कार्यक्रमाचे समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री इंगळे सर, मुख्याध्यापक श्री इमडे सर, तर संचलन श्री एस. जे. चव्हाण यांनी केले. कार्यक्रमासाठी श्री गणेश चव्हाण sir, Shri Kamble sir, Shri Vilas Rathod sir, Shri Ashok Rathod sir, Kumari Mahajan madam, Kumar Shri Ravi Rathod sir इत्यादींनी परिश्रम घेतले. indianews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवार.